नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. महाराष्ट्राच्या राजकारणात आणखी एका काका पुतण्यामधील लढाई पाहायला मिळण्याची शक्यता आहे. शरद पवार आणि अजित पवार या काका पुतण्यामधल्या लढतीनंतर बारामतीमध्ये आगामी विधानसभा निवडणुकीत अजित पवार विरुद्ध युगेंद्र पवार असा काका पुण्यामधला पुतण्यामधला सामना रंगण्याची शक्यता आहे. त्यातच माढ्यामध्येही काका विरोधात पुतण्या बंड करण्याच्या तयारीमध्ये आहे. आमदार बबन शिंदे यांच्या पुतण्याने शरद पवारांची भेट घेतली आहे. धनराज शिंदे हे शरद पवारांच्या पक्षाकडून विधानसभा निवडणूक लढवण्यास इच्छुक असल्याची चर्चा आहे. आमदार बबन शिंदे यांना शरद पवारांची राष्ट्रवादी विरोध करत असताना दुसरीकडे बबन शिंदे यांच्या पुतण्याने शरद पवारांची भेट घेतली आहे. बबन शिंदे यांचे पुतणे धनराज शिंदे यांनी शरद पवारांची भेट घेतल्याने अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. आमदार बबन शिंदे यांना आपल्या मुलाला निवडणुकीच्या रिंगणात उतरवायचं आहे, पण आता थेट पुतण्यानेच काकाला आव्हान देण्याची तयारी दाखवली आहे. त्यामुळे आता माढा मतदारसंघात काकाविरुद्ध पुतण्या त्यांचा सामना पाहायला मिळेल अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. मात्र या सगळ्यामध्ये लोकसभा निवडणुकीनंतर आता विधानसभा निवडणुकीतही माढा मतदारसंघ चांगलाच चर्चेत येत आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला या चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.